हॅलो, स्वागत आहे PC फॅशनमध्ये. गेल्या व्हिडिओ पण ह्या ब्लाऊजचं माप घेतलं होतं. मी ह्या ब्लाऊजचं माप इथं लिहून घेतलेलं आहे. आज पेपर कटिंग करायचं आहे, त्यामुळे हे माप लिहून घेतलेलं आहे सगळं. मी तुम्हाला पेपरवर दाखवते आता. ब्लाऊजची उंची होती 15, त्यात अर्धा इंच ॲड केलेलं आहे, मग ही उंची झाली 15.5. व्हिडिओमध्ये दिसत असेल 15.5 ही उंची झालेली आहे. उंची ब्लाऊजचं माप होतं, रुंदी होती 9.5, हे 9.5 रुंदी घेतलेलं आहे. रुंदी 9.5 अधिक 1.5 इंच माया, शिलाई मार्जिन माया अधिक 1.5 इंच 9.5. आता गळा उंची घ्यायचा आहे. गळा उंची ब्लाऊजची आहे 9, तर 9 घेतलेला आहे. ब्लाऊजची गळा उंची 9 घेतलेला आहे. आता गळा रुंदी कशी काढली त्याला एक स्पेशल व्हिडिओ बनवावा लागेल. छातीचा चौथा भाग म्हणजे गळा रुंदी, गळा रुंदी म्हणजे हा छातीचा चौथा भाग गळा रुंदी छातीचा 2 इंच आलेला आहे, हा 2 इंच आलेला आहे. शोल्डर घेतले मी 3 इंच. हे ब्लाऊजचं माप घेतले शोल्डरचं. शोल्डर कसं आलं, 3 इंच का आलं, हे शोल्डर व्हिडिओ म्हणून एक टाकेन मी नंतर. तर गळा रुंदी 2 इंच, शोल्डर 3 इंच अधिक 5 इंच झालेला आहे. हे 5 इंच गळा उंची तर घेतलेला आहे आपण 9.5, 9.5. आता ही मुंडा उंची, मुंडा उंची कशी घ्यायची ते एक मुंड्याचा व्हिडिओ टाकायला लागणार. मुंडा उंची 6 घेतलेला आहे मी. मुंडा उंची 6, 6 हे मुंडा उंची 6 आता इथं जोडायचं आहे. ह्या ब्लाऊजचं जे हे असेल का 6 मुंडा उंची झालं आहे. आता गळ्याला आकार द्यायचा आहे. मागील गळा गोल गळाच करू ठेवतो ना, नंतर वेगळे वेगळे गळा फॅशनमध्ये येतीलच ते. आज गोल गळा करू. तर गोल गळाच करायचा आहे. गळ्याला आकार देत आहे आता मी. आकार असा ब्लाऊज शिवताना हाताला पण आकार आलाच पाहिजे. हा गोल गळा केलेला आहे. आता हा मुंडा पाठीमागचा ब्लाऊज कट करतोय आपण, पाठीमागचं ब्लाऊजचं कागद कट करतोय आपण, पेपर कटिंग. तर मुंडा उंची आलेला आहे 6, 6 इथून अर्धा इंच घ्यायचा आहे, मागील भाग 1.5 इंच घ्यायचा आहे. तर हे आहे 1.5, 1.5 इंचवर टीक करायचं आहे. इथून कोपऱ्यापासून 1.5 इंच घ्यायचा आहे, 1.5 इंचवर टीक करायचं आहे. तर ही उंची मेजायची आहे. हे किती आलं आहे आपलं, 4.5 आलं आहे. तर 4.5च्या निम्मं टिक मार्क करायचं आहे, असं करायचं आहे. 4.5च्या निम्मं इथं आलेलं आहे हा 4.5. आता हा पॉईंट, हा पॉईंट आणि हा पॉईंट जोडायचा आहे, म्हणजे तो मुंडाचा गोलाकार येईल आपल्याला.
हा मुंडाचा गोलाकार झालेला आहे. कटिंग करू आता, कटिंग करून घेऊ आता आपण. तर हे कटिंग गळा कटिंग करते मी पहिला. अजून मी प्रत्येक ब्लाऊजचं पेपर कटिंग करेनच, त्यावेळेला सगळी व्यवस्थित काय शंका असेल तर विचारू शकताय. हा मुंडा कटिंग. इथं कळलं, मार्जिन सोडून अर्धा इंच केलेलं आहे, मार्जिन घेतलेलं नाही आहे इथं. आणि हा आता आपला कागद कटिंग तयार झालेला आहे.